करून त्याला विचारपूस करून घेणं, प्रत्येक प्रभागामध्ये फिरणं आणि प्रत्येक प्रभागातली व्यूहरचना कशा पद्धतीने आखली पाहिजे हे आमच्या प्रशांत साहेबांनी आम्हाला दाखवून दिलं. आमच्या जिल्ह्याचे शिवसेने जिल्हा प्रमुख आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, तसेच आमचे वेळोवेळी आमच्या पाठी खंबीरपणे उभे राहिलेले संजय भाऊ कदम, तसेच उपस्थित सर्व शिवसेनेचे, भाजपचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, उपस्थित सर्व माझ्या माता बंधू भगिनी आणि मतदार बंधूंनो, साहेब, खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर तुमच्या मार्गदर्शनामुळं आज आपण शिवसेनेचा आणि भाजपचा महायुतीचा आपण आज भगवा फडकवू शकलो नगरपालिकेवर. तुमच्या फक्त श्रेय आहे. कारण तुम्ही सातत्यानं साहेब चिपळूणवर जे प्रेम केलं, मग चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असेल, अश्रुरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा नारायण तलाव असेल, अशी अनेक कामं साहेब तुमच्या माध्यमातून झाली. त्यामुळे शिवसेनेच्या त्या मताधिक्यामध्ये जास्तीत जास्त श्रेय हे साहेब तुमचं पण आहे पालकमंत्री म्हणून आहे, एवढंच मी या क्षणी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण साहेब, आपल्या पूर परिस्थितीमध्ये जेव्हा पहिले पाण्याची जी गाडी आली, तेव्हा आपल्या पूर परिस्थितीमध्ये आपल्या चिपळूण शहरासाठी धावले ते आपले आदरणीय पालकमंत्री. मी जोरदार सगळ्यांना टाळ्या वाजवून सांगतो की जेव्हा आपल्याला खरंच गरज होती तेव्हा आपल्याला ज्या मदतीचा हात आला ते आपल्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक आदरणीय पालकमंत्री उदय सामंत साहेब. आपल्याला आपल्या पक्षाचे मुख्य नेते यांच्या पूर परिस्थिती असेल किंवा कोविडच्या काळामध्ये असेल, अनेक गोष्टीला सामोरं जाताना आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला जी मदत केली आणि आज त्या मदतीच्याच त्यामुळे आज शिवसेनेचे आणि महायुतीचे आणि भाजपचे आपले सर्व जे कार्यकर्ते नगरसेवक झालेले आहेत, हे सर्व माझ्या महायुतीचं बळ आहे, हे माझ्या सर्व माझ्या मतदार बंधूंचं बळ आहे, सर्व माझ्या चिपळूणच्या जनतेचं बळ आहे. मी या क्षणी एवढंच सांगेन साहेब, आपल्या या चिपळूणच्या जनतेनं आपल्याला अहोरात्र केलेलं जे काम आहे, त्या कामाचा आपल्याला कौल दिलाय. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आज चिपळूणचा नगराध्यक्ष म्हणून एक सर्वसामान्य साहेब कार्यकर्ता तुमचा, तुमचा लाडका उम्या आज नगराध्यक्ष झाला आहे. एवढंच मी या क्षणी सांगतो आणि मी माझ्या मतदार बंधूंना पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.